काय बोलायचं आता, काय जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण सिनेमा आता इंटरव्हल पर्यंत खूपच उत्कंठावर्धक म्हणतात ना तसं झालेलं आहे. खूप इंटरेस्टिंग आहे आणि सिनेमामध्ये कुठेही कंटाळा येत नाही. आता काय घडणार, आता पुढे काय, अरे अरे असं झालं, आता पुढे काय, असं सतत वाटत राहतं. त्यामुळे इंटरव्हलला आम्ही ह्या असं म्हणजे थोडंसं कळत नाही आता काय होणार आहे पुढे. आणि ज्या स्टेजला इंटरव्हल झालेला आहे तिथे कम्प्लीट आम्ही एकदम ब्लँक झालो होतो, काय आता याच्या पुढे काय आहे, अशा अवस्थेत आहोत आम्ही. खूप इंटरेस्टिंग फिल्म आहे. म्हणजे माझ्या मुलगा माझा काम करतो म्हणून म्हणत नाही, पण सगळ्यांची कामं उत्कृष्ट झालेली आहेत. आणि असं कुठेच वाटत नाही की आपण पिक्चर बघतोय, ऍक्च्युअल घडतंय समोर आपल्याला असं वाटतंय. खूप छान आहे. हा मुलगा आता मी त्याला एक लहानपणापासून बघत आलेलो आहे, त्यामुळे तो चांगलीच भूमिका करतो आणि प्रत्येक भूमिका ही त्याची वेगवेगळी वेगळी असते. त्यामुळे ही भूमिका सुद्धा त्यांनी वेगळी केली आहे, त्यांनी वेगळं कॅरेक्टरायझेशन केलेलं आहे आणि ही भूमिका करताना खूप अभ्यास केला असं वाटतं मला आणि खूप ऑब्झर्वेशन केलेलं आहे त्यांनी, खूप स्टडी केलं आहे. आपलं आता शुभंकरच्या मातोश्री बोलतील.
हॅलो, मी सोनाली तावडे. खूप सुंदर मूवी आहे. शुभंकरने तर ॲज युजल खूपच छान काम केलंय आणि त्याच्या म्हणजे त्याला जो रोल दिलाय, भूमिका दिलाय, त्याला योग्य असं साजेसं त्याने काम केलंय. आणि प्रियदर्शिनी, प्रथमेश परब, सुहासताई, प्रसाद दादा सगळ्यांनी खूपच छान काम केलंय. आणि इतकं जसं सुनीलने सांगितलं तर उत्कंठा वाढत जाते सतत की आता बॅग पडली, आता काय होणार, आता काय होणार पुढे, बॅग कोणाला मिळणार, कोणापर्यंत पोहोचणार. हे खूप छान आणि असं म्हणजे त्याचा ना पिक्चरचा टेम्पो खूप छान आहे. हळूहळू हळूहळू वाढत जातं आणि आपली उत्कंठा वाढत जाते. आणि सगळ्या कलाकारांना आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप सुंदर मूवी आहे. आणि मी लोकांना सांगेन की हा थिएटरमध्ये येऊन marathi पिक्चर आपल्या marathi माणसांनी आणि सगळ्यांनीच थिएटरमध्ये येऊन बघा. खूप सुंदर मूवी आहे. Thank you very much.
<laughs> चांगलंच बोलणार, कारण का मला असं वाटतं की सगळे कॅरेक्टर्स खूप छान केलेले आहेत. शुभंकरला भाईगिरी आणि ह्या ह्याच्यात करायला तर मला जामच मजा येते. I think त्याला पण मजा आली असेलच डेफिनेटली हा रोल करताना, कारण का हा त्याचा कोर आहे थोडाफार, तो तसा आहे पण क्वर्की. छोटे छोटे मोमेंट्स मला जामच आवडले, जिकडे तू खाली बसलास. I think खूप छान डिरेक्ट केलंय. आम्ही तेच बोलवतो की marathi film इतकी छान दिसतेय, ऐकू छान येते, म्युझिक छान आहे, कॅरेक्टर्स छान दिसत आहेत, कम्प्लीट पॅकेज आहे. आणि मी आता इंटरव्हलमध्ये चालू आहे, आता मला परत जाऊन पुढचा हाफ बघायचा आहे, पण नक्की बघा फिल्म 1760.
माझ्याच मूवीबद्दल आता मी सांगायचं म्हणजे मला एवढी चांगली रिॲक्शन येते सगळ्यांकडनं आणि मला माहिती आहे की हक्काची माणसं आहे ती, म्हणजे हक्काने सांगतील सुद्धा की जर कुठली गोष्ट आवडली नाही, कुठली गोष्ट आवडली, काय खटकते काय नाही खटकत आहे. सो पण आतापर्यंत ज्या प्रकारे सगळ्यांकडून रिॲक्शन येत आहेत ते खूप पॉझिटिव्ह आहेत. सगळ्यांना कामं आवडतात, सगळ्यांची स्टोरी इंटरेस्टिंग वाटते. आता जस्ट इंटरव्हल झालंय, पण पुढे पण अजून खूप चांगलं होईल. आमच्या फिल्मची एवढी एकमेव हिरोईन प्रियदर्शिनी आज एक मोठा बो बनून आली आहे, पण खूप सुंदर दिसते. आणि आज गिफ्ट.
मी गिफ्ट असते आज. मी सगळ्यांना भेटवस्तू द्यायला सिनेमाच्या माध्यमातून.
तुला कसं वाटतंय, बाकी सगळे काय कसे रिॲक्ट होत आहे, तुला काय वाटतंय?
मला सगळे एवढंच म्हणतायत की खूप ग्रिपिंग आहे आणि खूप एंगेजिंग आहे आणि मजा येते. आणि माझं असं होतं की वेट फॉर it, अजून सेकंड हाफ बाकी आहे. आणि मी खूप छान दिसली स्क्रीनवर असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर मलाही माझंही असं म्हणणं आहे.
सगळ्यांचं म्हणणं आहे ना? ठीक आहे, ठीक आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.